सन सतराशे पंचवीसाला, सन सतराशे पंचवीसाला, सन सतराशे पंचवीसाला वैशाख वद्य सप्तमी तिथीला एकतीस मे या शुभ दिनाला शिंदेवाड्यात आनंद बहु झाला. सुशीलाबाईंनी हो दिला जन्म एका तेजस्वी कन्येला. जिरहा जी जी र जी जी, जिरहा जी जी र जी जी. नाव ठेविले तिचे अहिल्या, नाव ठेविले तिचे अहिल्या, नाव ठेविले तिचे अहिल्या. झाली जाणती ती बाला. पाहुनी तेजस्वी अशा बालिकेला मल्हाररावांनी निश्चय केला. खंडेरावाशी विवाह लाविला. सून म्हणून आणले अहिल्याला. जिरहा जी जी र जी जी, जिरहा जी जी र जी जी. सुखी संसार होता चालला, सुखी संसार होता चालला, सुखी संसार होता चालला. दोन अपत्य होती पोटाला. नशिबाचा खेळ परिन्यारा, काळाने घातला हो घाला. जाट होळकर या युद्धात पतिधारा तीर्थी रणी पडला. जिरहा जी जी र जी जी, जिरहा जी जी र जी जी. दुःख नशिबी आले अति, दुःख नशिबी आले अति, दुःख नशिबी आले अति. जाया निघाली अहिल्या सती. मल्हाररावांनी केली विनंती, रोखले जाण्यापासून सती. होते नियतीच्या औरच मनी, बनली अहिल्या कर्मयोगिनी. जिरहा जी जी र जी जी, जिरहा जी जी र जी जी. छत्रपतींचे जोपासी धोरण, छत्रपतींचे जोपासी धोरण, छत्रपतींचे जोपासी धोरण. आदर्श राज्याचे बांधले तोरण. शस्त्र आणि शास्त्र हाती घेऊन दाविले अघटित कार्य करून. कर्तव्य कठोर तिचे सरकार, दानधर्मही केला अपार. जिरहा जी जी र जी जी, जिरहा जी जी र जी जी. धर्माप्रती आस्था अहिल्याची, धर्माप्रती आस्था होती अहिल्याची, धर्माप्रती आस्था अहिल्याची. भक्त निस्सीम महादेवाची. बांधली मंदिरे केला जीर्णोद्धार, धर्मशाळा नदी घाट चौफेर. पुण्यश्लोक देवी लोकमाता, वीरांगना थोर राजमाता. जिरहा जी जी र जी जी, जिरहा जी जी र जी जी. मनी जनांची हो तळमळ, मनी जनांची तळमळ होती. मनी जनांची हो तळमळ, सुधारणांची चाले चळवळ. जनासाठी होते आयुष्य, नव्हता सत्तेचा मनी लोभ. प्रणाम माझा त्या स्त्री शक्तीला, दानशूर महाराणीला. जिरहा जी जी र जी जी जिरहा जी जी र जी जी. धन्य धन्य तिची कार्यगाथा, धन्य धन्य अशी तिची कार्यगाथा. धन्य धन्य तिची कार्यगाथा, झाली जनांची होती माता. शूर महाराणी अहिल्याबाई थोर, दैवी शक्तीच पृथ्वीवर. कर्तबगारीने हो अहिल्याबाईच्या, धन्य झाली भारत माता, धन्य झाली भारत माता. जिरहा जी जी र जी जी जिरहा जी जी र जी जी. जिरहा जी जी र जी जी जिरहा जी जी र जी जी.